नाचा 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 नाव धरून ठेवा. आबा.
Hello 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 check hello check check.
जब तक सूरज चांद रहेगा, पंजा तेरा नाम रहेगा.
भ्रष्टाचाराचे बेताज बादशाह तुम्ही, परवा नाही तुम्हाला कुणाची.
Once more, once more, once more.
सत्ता पाहिजे तुम्हाला तुमच्या अवतीभोवती, मग चुलीत जाऊ दे जनता सारी.
किसी को जल किसी को देख के जलना नहीं, अपने बल पे कूदना.
गावित साहेब, तुम्ही काय केले?
जब तक सूरज चांद रहेगा, पंजा तेरा नाम रहेगा.
जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? गावित साहेब, तुम्ही काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? ऐका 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 माझ्या जनतेची व्यथा, साऱ्यांनाच ठाऊक गावित साहेबाची कथा. नेतागिरी आणि बस चापलुसीपणा कधी ऐकले का साहेब तुम्ही जनतेची व्यथा? बस भ्रष्टाचार, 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 भ्रष्टाचार. कधी सोडणार साहेब भ्रष्टाचारीपणा? तीस वर्षात केलं काय कुणा माहीतच नाही. तीस वर्षात काय नाही, आता करणार बी काय? जरा वाटू द्या लाज, तुमची गय झाली काय? असे राजकारण तुम्हा आता शोभत नाही. साहेब बस करा आता, काळे कारनामे साहेब बस करा आता, सारे जाहीरनामे साहेब बस करा आता, जातीवादी नारे साहेब बस करा आता, गप बस करा आता. गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? काय गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? काय गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? याचे नाही त्याचे नाही, नाही रे कुणाचे, साहेब झाले नाही कुणा एका रे पक्षाचे. सत्तेचे भुकेले साहेब, विकासाचं काय? तुमच्या काळात रस्ते फक्त पेपरावर आहे. अरे सरपंच ते मंत्री तुमच्या घरातले आहे.
हॅलो हॅलो, माझी सर्वांना विनंती आहे, कृपया जे उभे आहेत सर्वांना नम्र विनंती करतो, आपण सर्वांनी आसनस्थ व्हावे. थोडक्यात म्हणजे पाच मिनिटात जाहीर सभेला सुरुवात होणार आहे. सर्वांना विनंती करतो, नम्र विनंती की आपण कृपया आसनस्थ होऊन घ्या.
गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले? काय गावित साहेब, तुम्ही काय केले? काय केले? जनतेसाठी सांगा तुम्ही काय केले?
काय नाही केले.
माझी परिसरातील जे सर्व सरपंच आहेत, सरपंच महोदयांना विनंती आहे, आपण स्टेजवर उपस्थित राहावे. सर्व परिसरातील सरपंच, आदरणीय सर्व सरपंच महोदयांना विनंती, आपण कृपया स्टेजवर उपस्थित व्हावे.
आणि आलेले सर्व पंचकृषीतील सरपंच, सहकारी सोसायटीचे चेअरमन जे कोणी असतील त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे. पंच पंचकृषीतील सरपंच, सहकारी सोसायटीचे चेअरमन, पंचायत समिती नंदुरबार इथले कोणी पदाधिकारी, जिल्हा परिषदचे पदाधिकारी जेही असतील त्यांनी व्यासपीठावर इकडे स्टेजवर यायचे आहे. तसंच जे इकडे उज स्टेजच्या उजव्या हाताला जे उभे आहेत त्यांनी या खुर्च्यांवर यायचे, आसन ग्रहण करायचे आहे.